तुम्ही देवाला खुश करता करता जर तुम्ही देवा शैतानाला आणि त्याच्या राज्याला किंवा शैतानाची आराधना करणाऱ्या लोकांनाही जर का खुश करणार असाल तर देवाकडून अपेक्षा सोडून द्या. म्हणजे ते खोटं पानचटपणा मला तुम्हाला या ना या ना आशीर्वाद भेटेल, मला ते तसं येत नाही, नाही भेटणार, नाही भेटत. असं कोणतं वचन शिकवतच नाही. 100% शैतान नाराज झाला तर चालेल, शैतान रागवला तर चालेल, त्याचे लोक जे तुम्हाला पापात घेऊन जातात किंवा देवाच्या आराधनेपासून दूर ठेवतात, देवाच्या महिमेपासून दूर ठेवतात, प्रार्थनेपासून दूर ठेवतात, त्याच्या उपासनेपासून जर दूर ठेवतात, ते दुखवले तरी चालेल, नाराज झाले तरी चालेल, रुसले फुगले तरी चालेल, तुमच्याशी बातचीत नाही केली तरी चालेल, पण त्याला सांगा एक खूर पण माझी तुझ्यासोबत तुझ्यामध्ये इन्व्हॉल्व नाही होणार. माझ्या देवाच्या महिमा करणार. समजतंय का सगळ्यांना? ती बोलण्याची धमक असली पाहिजे प्रियांनो, ती डेअरिंग असली पाहिजे, ते समर्पण तुमचं त्या देवाच्या प्रती असलं पाहिजे. म्हणजे आनंदाने त्या देवाचा तारणाचे आशीर्वाद तुम्ही तुमच्या जीवनात पाहाल.